अवधूत चिंतन श्री gurudevdutta, श्री स्वामी समर्थ. बाळा, तुझ्या आयुष्यातून कठीण समस्या काढण्यासाठीच तुझा देव तुझ्यासमोर आला आहे. आज जर तू हा संदेश ऐकत असशील तर तुझ्या वेदना आता संपतील, तुझे दुःख हरण केले जातील. पुढील काही मिनिटे या संदेशाकडे लक्षपूर्वक ऐक. तुझ्या वेदना दुःख हरण करणारा हा संदेश तुझ्यापर्यंत येणे हा निव्वळ योगायोग नाही, तर परमशक्तीने, ब्रह्मांड नायकाने तुझ्यापर्यंत हा संदेश पाठवला आहे आणि ही त्या महाराजाची इच्छा आहे, लीला आहे. त्यामुळे हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकावा अशी त्यांची इच्छा. ती इच्छा तू पूर्ण कर. बाळा, माणसाचा स्वभाव समजणं खूप अवघड आहे. माणूस वेळ आणि परिस्थितीनुसार बदलत असतो. एक व्यक्ती जेव्हा दुसऱ्या व्यक्तीवर प्रेम करत असते तेव्हा ती म्हणते की मी तुझ्यासाठी जीव द्यायला देखील तयार आहे. पण अशी वेळ बदलते तेव्हा तीच व्यक्ती म्हणते की मी तुझा जीव घेईन. त्यामुळे लक्षात ठेवा, सगळं काही बदलणार आहे. आता तुमची दुःखाचा काळ तुमचा चालू आहे, तो बदलल्याशिवाय राहणार नाही. साधी माणसं नेहमी फसवली जातात, कारण ती चुकीच्या माणसांवर विश्वास ठेवतात. आयुष्यात साधं सरळ असणं वाईट नाही, पण जर तुम्ही फसवले जात असाल तर वेळीच सावध व्हा. आयुष्यात कुठल्याही परिस्थितीत सुखी राहण्याचा प्रयत्न तुम्ही करा. दुःखी राहिल्याने उद्याचे प्रॉब्लेम सुटणार नाहीत, उलट आजचे सुख सुद्धा निघून जात आहे. स्वामीनामात प्रत्येक क्षणाक्षणाला सुख मिळत असतो, त्यामुळे स्वामीनामात तुम्ही कायम राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असा तुम्ही स्वामीनामाचा जयघोष कमेंट बॉक्समध्ये करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवणार नाहीत तोपर्यंत कोणीही तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. तुम्ही मंदिरात जाता, देवाला फुलं वाहता, फळं वाहता, न दिसणाऱ्या देवावर पूर्ण विश्वास ठेवता, पण स्वतःवर विश्वास ठेवायची वेळ आली की स्वतःवर मात्र विश्वास ठेवत नाही, शंका उपस्थित करता की मला हे जमेल का, मला हे जमणार की नाही. त्यामुळे स्वतःवरती विश्वास ठेवा, तुमचं सर्व दुःखेही नष्ट होतील. आयुष्य असं जगा की स्वतःच स्वतःला आवडलं पाहिजे. दुनियेच्या आवडीचा विचार कराल तर त्यांची आवड तर क्षणाक्षणाला बदलत असते. त्यामुळे तुम्ही जगासाठी बदलू नका, जगासाठी जगू नका. ज्या ठिकाणी आपल्याला सर्वात शेवटी बोलवलं जातं तिथे कधीच तुम्ही जाऊ नका, कारण तिथे तुम्हाला बोलवण्याची कोणाचीच इच्छा नाही. त्यांनी केवळ एक ऑप्शनल म्हणून तुम्हाला बोलवलेलं असतं. अशा ठिकाणी तुम्ही जाऊन स्वतःचं महत्त्व कमी करून घेऊ नका. काही गोष्टींच्या न मिळाल्यामुळे नशिबाला दोष देत तुम्ही बसू नका. जे मिळालं आहे त्यात तुम्ही आनंदी समाधानी राहा आणि बघा, जोपर्यंत एखादी गोष्ट स्वतःहून कोणी आपल्याला सांगत नाही तोपर्यंत ती गोष्ट विचारू नका. तुम्ही जर एखाद्या व्यक्तीसाठी महत्त्वाचे असाल तर ती व्यक्ती स्वतः तुम्हाला सर्व काही सांगेल.
जीवनात कोणाचाही स्वभाव ओळखायचा असेल तर त्याला फक्त आर्थिक मदतीची विचारणा करा. ताबडतोब तुम्हाला त्या माणसाचा खरा स्वभाव समजेल की तो आपल्यासाठी काय करू शकतो. तुमच्या जीवनावर कोणत्याच लोकांचा इतकाही अधिकार तुम्ही देऊ नका की कोणीही येईल आणि तुमचा अपमान करून जाईल. कधी कधी आपण चुकीच्या माणसांना स्वतःपेक्षा जास्त महत्त्व देतो. जोपर्यंत आपण स्वतःला महत्त्व देत नाही तोपर्यंत समोरची व्यक्ती देखील आपल्याला महत्त्व देणार नाही. त्यामुळे तुम्ही स्वतःला महत्त्व द्या, स्वतःला किंमत द्या, व्हॅल्यू द्या. जिथे तुमची चूक नाही तिथे तुम्ही माफी मागू नका. जिथे तुमचा आदर केला जात नाही तिथे कधीही पाय ठेवू नका. राग आला तर आला चालेल, पण आपला स्वाभिमान तुम्ही गमावू नका. सहमत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लव्ह you God असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. ज्या माणसांनी आपल्याला हलकी वागणूक दिलेली आहे आपण त्याच माणसांना पुन्हा पुन्हा आयुष्यात स्थान देतो. अशाने माणसं आपल्याला गृहीत तर धरतातच, पण आपल्याला महत्त्व देणं सुद्धा बंद करतात. त्यामुळे अशांना महत्त्व देणं तुम्ही सर्वात प्रथम बंद केले पाहिजे. आयुष्यात फक्त चांगले विचार महत्त्वाचे असतात हे लक्षात ठेवा आणि ते चांगले विचार फक्त आपणच निर्माण करू शकतो. जर तुम्हाला चांगले विचार आणायचे असतील तर स्वामी महाराजांचे विचार तुम्ही ऐका, स्वामी महाराजांचे आशीर्वादरूपी संदेश तुम्ही ऐका आणि त्यासाठी ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. आयुष्य बदलण्यासाठी सगळ्यांना वेळ मिळतो, पण वेळ बदलण्यासाठी आयुष्य कोणालाच परत मिळत नाही. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, वेळेचा चांगल्या प्रकारे वापर करा, सदुपयोग करा. आपल्याला सोडून गेलेल्या लोकांना कधीही दोष देत बसू नका. उलट जीवनामध्ये असं काही करून दाखवा की जे लोक तुम्हाला सोडून गेले आहेत त्यांना पश्चाताप झाल्याशिवाय राहणार नाही. मोठ्या आणि आदरणीय व्यक्ती त्याच असतात ज्यांना भेटल्यावर आपल्याला आपल्यातल्या कमतरता न दिसता आपल्यातल्या सकारात्मक गोष्टी दिसू लागतात. तुम्ही ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा मित्रांनो, की सगळ्या गोष्टी नशिबाने मिळत नसतात, तर काही गोष्टी मिळवण्यासाठी स्वतःला प्रयत्न करून सिद्ध करावं लागतं. तुम्ही प्रयत्न करण्यासाठी एक पाऊल टाका, पहा भगवंत तुमच्याकडे 10 पावले चालत येणार. भगवंताला फक्त तुमच्याकडून प्रयत्नांची अपेक्षा आहे. म्हणूनच तर भगवंत म्हणत असतात, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. विश्वास असल्यास माझा देव माझ्या पाठीशी असे टाईप करा आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐका. तुमच्या जीवनातून जेव्हा तुमच्या जवळची माणसं तुमच्यापासून लांब जायला लागतील तेव्हा समजून जा की त्यांच्या गरजा आता पूर्ण झालेल्या आहेत. काही लोक केवळ त्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठीच तुमच्याजवळ येत असतात. मतलबी माणसं गरजेच्या वेळी तुमच्याजवळ येतात, तुमची विचारपूस करतात, पण त्यांच्या गरजा पूर्ण होताच तुमच्याशी संवाद साधणं देखील बंद करतात. अशा लोकांना वेळीच ओळखा आणि त्यांच्यापासून लांब राहायला शिका. ह्यातच तुमचं भलं आहे.
संघर्ष करणारा माणूस हा नेहमी एकटाच असतो बाळा, पण यशस्वी माणसाच्या पाठी सारं जग उभं असतं. त्यामुळे संघर्षाच्या वेळी जरी तुम्ही एकटे असाल तरी अजिबात घाबरून जाऊ नका, कारण संघर्ष हा एकट्यानेच करायचा असतो आणि त्याच्या पाठीशी हा ब्रह्मांड नायक असतो, दैवी शक्ती असते. त्यामुळे तुम्ही एकट्याला कधीही एकटं समजू नका. तुमच्या पाठीशी तुमचा देव आहे, त्यामुळे तुम्ही हार मानू नका. विश्वास असल्यास लव्ह you God असे टाईप करा. आयुष्यात जेव्हा लोक तुम्हाला मागे खेचायला लागतील तेव्हा समजून जा की तुम्ही आता यशाच्या अगदी जवळ पोहोचले आहात. कारण तुम्ही जेव्हा अगदी यशाच्या जवळ पोहोचलेले असता तेव्हाच लोक तुम्हाला मागे खेचायला येतात. तुम्ही स्वतःला जितकं सुखी समजाल तितकंच सुखी तुम्ही राहाल. आपल्याविषयी वाईट बोलणारे बरेच लोक असतात, त्यांच्याकडे लक्ष द्याल तर विखुरले जाल. मन शांत ठेवून पुढे जाल तर नेहमीच यशस्वी व्हाल. त्यामुळे तुम्ही अशा धूर्त कपटी लोकांपासून दूर राहा. अपमानाचा बदला घेत तुम्ही बसू नका, त्यांना तुम्ही देवाच्या भरवशावरती सोडून द्या. चेहऱ्यावरती नेहमी प्रसन्नता ठेवा, आनंदी राहा आणि सतत पॉझिटिव्ह राहा. भगवंताचे नामस्मरण करत राहा, कारण आपलं सुख हे आपल्यातच आहे, बाहेर नाही. आयुष्यात कितीही वाईट वेळ आली तरी हार मानू नका, डगमगू नका. आपला देव आपल्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.